नागरिकांचा त्यांना उत्स्फूर्त असा पाठिंबा मिळत आहे. ते नक्कीच संसदेत जातील याची आता आम्हाला पूर्ण खात्री पटलेली आहे. मित्रांनो, ही जी निवडणूक आहे ती नगर परिषद, महानगरपालिका किंवा आमदारकीची निवडणूक नाही, ही निवडणूक लोकसभेची आहे. परंतु फक्त ही निवडणूक लोकसभेची आहे का? तर नाही, ही निवडणूक फक्त लोकसभेची नाही, ही निवडणूक या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आहे.
उधर लगाने के लिए.
ही निवडणूक या देशाच्या संविधानाच्या अस्तित्वाची आहे. ही निवडणूक या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे. इंडिया आघाडीचे सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते हे रस्त्यावर उतरून प्रचार प्रसार करीत आहेतच, त्याचबरोबर सामान्य जनता सुद्धा आज रस्त्यावर उतरून प्रचार प्रसार करीत आहे. ही निवडणूक फक्त एका पक्षाची राहिलेली नाही, ही निवडणूक आता जनसामान्यांची निवडणूक बनलेली आहे. कारण हा देश वाचवणे हे सर्वच नागरिकांचे कर्तव्य आहे. ही निवडणूक कोणत्या एका पक्षाविरोधात नाही, कोणत्या एका व्यक्तीविरोधात नाही, फक्त भ्रष्टाचाराविरोधात नाही, तर ही निवडणूक या देशाच्या संविधानाच्या अस्तित्वाची लढाई आहे. या देशाचा संविधान वाचला तर हा देश वाचेल, हा देश वाचला तर या देशाची लोकशाही वाचेल आणि लोकशाही वाचली तरच या देशातील जनता वाचेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला उत्कृष्ट असं संविधान दिलेलं आहे. परंतु दोन हजार चौदा पासून जेव्हापासून नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान झालेले आहे, या देशाच्या संविधानाचे अस्तित्व धोक्यात आलेले आहे, या देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे, या देशाची वाटचाल ही हुकुमशाहीकडे होताना दिसत आहे, या देशाची वाटचाल ही अराजकतेकडे होताना दिसत आहे. तानाशाह मोदी सरकारने दोन सिटिंग मुख्यमंत्र्यांना खोट्या नाट्या केसेसमध्ये जेलमध्ये टाकलेले आहे. झारखंडचे मुख्यमंत्री माननीय हेमंत सोरेनजी आणि दिल्लीचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय अरविंद केजरीवालजी यांना निवडणुकीच्या तोंडावर खोट्या नाट्या केसेसमध्ये जेलमध्ये टाकलेले आहे. क्लिष्ट अशा पी एम एल ए म्हणजेच Prevention of Money Laundering Act त्याचा गैरफायदा उचलून मोदी सरकार सुडेच्या भावनेने आपल्या विरोधी पक्षांच्या नेत्यांना जेलमध्ये टाकत आहे. खरं सांगायचं तर भारतीय जनता पार्टी या देशातील सगळ्यात भ्रष्ट पार्टी आहे. बंगारू लक्ष्मण हे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष असताना त्यांनी या देशाच्या सुरक्षेविषयी घोटाळा केला होता आणि त्यात ते दोषी सुद्धा आढळले होते. अजित पवार ज्यांच्याबाबत या देशाचे पंतप्रधान सत्तर हजार कोटी रुपयांचे भ्रष्टाचाराचे आरोप लावतात, ज्यांच्याबाबत देवेंद्र फडणवीस चक्की पिसिंग चक्की पिसिंग असे आरोप लावतात, ते अजित पवार आज भारतीय जनता पार्टीमुळे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री बनलेले आहे.
छगन भुजबळ ज्यांच्यावर महाराष्ट्र सदन घोटाळ्याचे आरोप आहेत, ते छगन भुजबळ आज भारतीय जनता पार्टीमुळे सत्ता उपभोगत आहेत. एकनाथ खडसे असतील, नारायण राणे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, हसन मुश्रीफ असतील, असे पंचवीस नेते आहेत ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप आहेत, परंतु भारतीय जनता पार्टीमुळे ते आज सत्ता उपभोगत आहेत. मी आज तुम्हाला विचारतो, भारतीय जनता पार्टीकडे अशा कोणत्या प्रकारची वॉशिंग मशीन आहे ज्याच्यामध्ये सगळे भ्रष्ट गेल्यानंतर स्वच्छ आणि सुंदर होतात? मित्रांनो, खरं सांगायचं तर भारतीय जनता पार्टी सगळ्यात भ्रष्ट पार्टी आहे आणि त्याचे दोन तीन उदाहरण मी आज तुम्हाला इथे देणार आहे. भारतीय जनता पार्टीचा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा नोटबंदीचा होता. नोटबंदीमुळे एक रुपयाचाही काळा पैसा रिझर्व्ह बँकेकडे परत आलेला नाही. नोटबंदीमुळे तुमच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये परत येणार हा फक्त एक जुमला होता, हे लोकांच्या लक्षात आलेले आहे. नोटबंदीमुळे हजारो नागरिकांचा जीव गेला. भारतीय जनता पार्टीचा दुसरा घोटाळा हा P M care fund. Covid काळात पीएम केअर फंड म्हणून एक फंड सुरू करण्यात आला होता. तो पीएम केअर फंड आरटीआयच्या अंतर्गत येत नाही. त्या पीएम केअर फंडमध्ये लाखो करोडो रुपये जमा झाले होते. ते पैसे कुठे खर्च झाले याची कोणतीही माहिती कुठेही उपलब्ध नाही. मोदी सरकारचा तिसरा आणि सगळ्यात मोठा घोटाळा, याची जर व्यवस्थित चौकशी झाली तर अख्खीच्या अख्खी भारतीय जनता पार्टी जेलमध्ये जाऊ शकते. तो आहे निवडणूक रोखे, म्हणजे इलेक्ट्रोल बॉन्ड, म्हणजे चंदे का धंदा. भारतीय जनता पार्टीने साडेसहा हजार कोटी रुपये हा चंदा घेऊन कमवलेले आहे. ज्या लोकांनी चंदा दिला त्यांना मोठे मोठे ठेके देण्यात आले, त्यांच्यावर ईडीच्या सीबीआयच्या केसेस मागे घेण्यात आले, त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करण्यात आला. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीमुळे छोटे छोटे कारखानदार उद्ध्वस्त झाले. अदानी अंबानी सारखे मोठे आसामी मोठे होत गेले. अदानी अबा अम, अम, अदानी जो श्रीमंतीमध्ये एकशे तेहतीसव्या क्रमांकावर होता, आज तिसऱ्या क्रमांकावर गेलेला आहे. त्याला या त्याला या देशातील रेल, तेल, एअरपोर्ट सगळे फुकटच्या भावामध्ये देण्यात आले. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचा फक्त एकच एजेंडा आहे, खोटं बोला आणि रेटून बोला. फक्त प्रोपोगंडा, प्रोपोगंडा, प्रोपोगंडा हेच ते करत आहे. आता भारतीय जनता पार्टीने एक प्रोपोगंडा चालवला आहे, इस बार चार सौ पार. मित्रांनो, त्यांनी असाच प्रोपोगंडा पश्चिम बंगालमध्ये चालवला होता, इस बार दो सौ पार. तिथं त्यांच्या फक्त सत्याहत्तर सीट आले. त्यांनी असाच प्रोपोगंडा महाराष्ट्रामध्ये चालवला होता, इस बार चाळीस पार. तिथे त्यांचे फक्त चाळीस सीट आले, तिथे त्यांचे फक्त आठ सीट आले. त्यांनी असाच प्रोपोगंडा महाराष्ट्रामध्ये चालवला होता, इस बार दीडशे पार. तिथे त्यांचे फक्त एकशे पाच सीट आले. मित्रांनो, जे आता ते प्रोपोगंडा चालवत आहे, इस बार चारसो पार, चारसो पार, महाराष्ट्रीय जनता त्यांना बोलवत आहे, इस बार तडीपार, तडीपार, तडीपार. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी फक्त एक एजेंडा चालवते प्रोपोगंडाचा.
त्यांची आता जाहिराती चालत आहे, भाई और बहनों ये मोदी की गॅरंटी है. मोदींनी या देशाच्या बेरोजगारांना गॅरंटी दिली होती का दरवर्षी ते दोन करोड रोजगार उपलब्ध करून देणार आहे. मागील दहा वर्षात त्यांना वीस करोड रोजगार उपलब्ध करून द्यायचे होते, परंतु या रोजगार मोदींची गॅरंटी फेल झालेली आहे. महागाईबाबत त्यांनी गॅरंटी दिली होती, आज चारशेचा सिलेंडर हे हजार पार गेलेला आहे. महागाईबाबत मोदींची गॅरंटी फेल झालेली आहे. महिला सुरक्षेबाबत मोदींनी गॅरंटी दिली होती, चारशेचा सिलेंडर आता हजार पार गेलेला आहे. महिला सुरक्षेबाबत मोदींची गॅरंटी फेल झालेली होती. शेतकऱ्यांबाबत मोदींनी गॅरंटी दिली होती, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करून देणार होते. अजूनपर्यंत शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करून देऊ शकलेले नाहीये. मोदींची गॅरंटी फेल झालेली आहे. मित्रांनो, आपण बाजारातून कोणती वस्तू घेतो, टीव्ही घेतो, फ्रीज घेतो, जेव्हा त्याच्यावरची गॅरंटी संपते, जेव्हा त्याच्यावरची गॅरंटी फेल होते, ती वस्तू आपण बदलून घेतो. आता या देशाचे पंतप्रधान यांनी दिलेली गॅरंटी फेल झालेली आहे. आता वेळ आलेली आहे या देशाचा पंतप्रधान बदलण्याची. येत्या सात तारखेला माननीय अनंत गीते साहेब यांना संसदेत पाठवायचं आहे आणि या देशाचा पंतप्रधान बदलायचा आहे. मित्रांनो, या देशाचे पंतप्रधान आपल्या भाषणात बोलतात, या देशातील ऐंशी करोड परिवारांना त्यांनी मोफत आणि स्वस्त अन्नधान्य दिलं. अहो, आपला देश अधोगतीकडे जात आहे का प्रगतीकडे जात आहे? जेव्हा या देशातील ऐंशी करोड जनता ही गरीब होत आहे, त्यांना स्वस्त अन्नधान्याची गरज पडत आहे, याचा अर्थ असा होतो का आपला देश हा अधोगतीकडे जात आहे, प्रगतीकडे नाही. मित्रांनो, ही सरकार जर बदलायची असेल, आपल्याला पुन्हा जर निवडणुका हव्या असतील, आपल्याला जर परत लोकशाही हवी असेल, आपल्याला जर आपल्या संविधानाचे अस्तित्व वाचवायचं असेल, तर माननीय अनंत गीते साहेबांना आपल्याला सात तारखेला मशाल समोरील बटन दाबून त्यांना संसदेत पाठवायची गरज आहे. मित्रांनो, दोन मिनिटं मी फक्त सोशल मीडियाबाबत बोलणार आहे. सोशल मीडिया एक खूप प्रभावी माध्यम आहे. ट्विटर, व्हॉट्सॲप, फेसबुक आणि इन्स्टा. आपण सर्वांनी आजच्या सभेचे फोटो काढून ट्विटर, इन्स्टा, फेसबुकवर टाकायचे आहे, आपली पोस्ट टाकायची आहे, स्टोरी लावायची आहे, कारण सोशल मीडियामुळे आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि या सात तारखेला आपल्याला सर्वांना मशालीसमोर बटन दाबून माननीय अनंत गीते साहेबांना संसदेत पाठवायचे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ,